New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिवाजीनगर पोलिसांनी कबनूर चौकात धारदार हत्यारांचा साठा जप्त करून मोठी कारवाई केली. कर्नाटक राज्यातून हत्यारे विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी रंगेहात पकडलं. रोहित सिंग बबन सिंग टाक, ओमकार सिंग किरपान सिंग टाक अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून तलवारी, गुप्ती, कोयते, सुरी, रामपुरी सुरा अशा एकूण सुमारे एकशे पंच्याण्णव हत्यारांचा मोठा साठा जप्त केला. यातील रोहित सिंग टाक याच्यावर अवैध हत्यारे विक्री प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटस्थापने दिवशी भल्या सकाळी कबनूर परिसरात मोठ्या प्रमाणात हत्यारे विक्री होणार असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गोपनीय कर्मचारी प्रकाश पुजारी यांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला. कबनूर चौक परिसरात रोहित सिंग टाक व ओमकार सिंग टाक हे दोघे प्लास्टिक पोत्यातून हत्यारे विक्री करत असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी दोघांना ताब्यात घेऊन कारवाई केली असता त्यांच्याजवळ विविध प्रकारच्या हत्यारांचा साठा मिळून आला. त्यांच्याकडून मोटरसायकलसह तीक्ष्ण हत्यारे व लोखंडी वक्राकार आठ तलवारी, दोन गुप्ती, पंच्याहत्तर लोखंडी कोयते, एकशे बारा लोखंडी सुऱ्या व एक रामपुरी सुरा अशी सुमारे एकशे पंच्याण्णव हत्यारे मिळून एकूण पंचेचाळीस हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित दोघे निपाणी भागात वेगवेगळी धारदार हत्यारे तयार करतात आणि ठिकठिकाणी बेकायदा बिगर परवाना विक्री करत असल्याचे पोलीस तपासातून पुढे आले आहे. यातील संशयित रोहित सिंग टाक याच्यावर या प्रकरणीच गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्यानं इचलकरंजी भागात मोठ्या प्रमाणात हत्यारे विकल्याची शक्यता पोलिसांना आहे. त्या दृष्टीने प्रवास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे, गजानन बरगाले, निलेश कोळी, सतीश कुंभार आदींच्या पथकाने केली.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निपाणी येथून दोन इसम हे तलवारी आणि धारदार शस्त्रास्त्रे विक्री करण्याकरता घेऊन आल्याबाबत शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार प्रकाश पुजारी यांना माहिती मिळाली होती. त्यावरून शिवाजीनगरचे पी आय सचिन पाटील व त्यांच्या पथकाने सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे आठ बावीस इंच लांबीच्या तलवारी, दोन गुप्ती, पंचावन्न लोखंडी कोयते तसेच एकशे बारा सुऱ्या आणि सतरा लोखंडी कोयते असे त्यांच्याकडे शस्त्रे मिळून आली. त्यावरून सदर दोन्ही इसमांवर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायदा कलम पाच पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एकाचे उल्लंघन या कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रोहित सिंग टाक आणि ओंकार सिंग टाक असे दोघे निपाणी येथील आरोपी असून त्यापैकी रोहित सिंग टाक याच्यावर पूर्वी कोल्हापूरमध्ये वडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद आहे. यांनी कशासाठी या ठिकाणी आणले, यापूर्वी देखील इचलकरंजी किंवा परिसरात याची विक्री केलेली आहे काय, याबाबत आता त्यांचा ताबा घेऊन त्यांच्याकडे चौकशी करण्यात येणार आहे. तपास P S I More, Shivajinagar police station हे करत आहेत.